आपले हार्ड आहे <laughs> आपले हार्ड आहे ना कार्ड आहे पन्नास खोक्याचा जोर आहे सगळं आप्पाचा विषय लय हार्ड आहे पन्नास खोक्यांनी कार्ड आहे आपाला आपला घरात काय आपला मतदारसंघात नाही मान आहे पण तरी बी आपाचा एकनाथ शिंदेकडे बराच म्हणे लाड आहे आपाचा विषय नाही हार्ड हे किशोरप्पा यांच्यावर मी काही फार बोलायची गरज नाही बरंच काही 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 बघत होते येताना काय झालं नेमकं को मतदारसंघात कोण काय बोललं कोण काय बोललं मतदारसंघातलं एक कुणाचं तरी भाषण मी ऐकत होते बहुतेक त्यांची मुलगी किंवा अजून कोणीतरी असेल मग ती बिचारी रडते ती बिचारी पाणी पिते ती बिचारी पुन्हा पुन्हा रडते ती बिचारी पुन्हा पुन्हा असं एकदम तिला कड येतोय असं आवंडा गिळून गिळून ती बिचारी आणि म्हटलं अरे एवढं एवढं असं काय दुःख झालंय मग आमच्या पप्पांनी खूप काम केलं आमच्या पप्पांनी एवढं काम केलं ना की पप्पांना आमच्या बघायला मिळत नव्हता कशासाठी माय एवढं करायचं पप्पांना घरी बस म्हणायचं एवढं कशाला म्हणजे पप्पा काय आम्हाला काय असं भाकरण भाजी चुरून खाऊ घालत होते का काय हा का पप्पा आमच्या घरात येऊन भाकरी थापत होते का आमचा कापूस वेचत होते का आमचं सोयाबीन खुरपून देत होते पप्पांनी आमच्यासाठी केलं म्हणजे केलं काय केलं काय पप्पानी आमच्यासाठी आमचे पिठावर पीठावर मारायला बसलात ते सांगत नाही आरव तात्यांनी जे उभं केलं होतं आरव तात्यांना कधीही गद्दारीने स्पर्श केला नाही आरव तात्यांचं सगळं आयुष्य निष्कलंक चारित्र्य म्हणून त्यांनी त्यांचं आयुष्य घालवलं त्या अर्वतात्यांच्या निष्कलंक चारित्र्याला डाग लावायचा पाप तुम्ही केलं तुम्हाला अधिकार काय मिळतो आरव तात्यांचा फोटो लावायचा आणि त्यांचं नाव घ्यायचा तुमच्यासारख्या गद्दारांनी त्यांचं नावही घेऊ नये लायकी पण नाही तुमची तुम्ही काय सांगता शहानपण राजे हो मग ते काहीतरी सांगायला लागले की म्हणजे साहेब असं झालं तसं झालं मग शिंदे साहेबांनी कुणासाठी काम केलं जरा पत्रकारांनी लक्षात घ्यावं एक साधारणतः तीन चार दिवसापूर्वी कुठतरी भाषण चालू होतं आणि एकनाथ शिंदे असं म्हणाले की त्यांनी मला हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं हलक्यात घेतलं म्हणले उद्धव ठाकरेंनी मला हलक्यात घेतलं म्हणून मी सरकार पाडलं हे मात्र बरोबर आहे त्यांचं हे हे वाक्य बरोबर आहे त्यांचं <coughs> दादा हो अडीच वर्षाचा काळ उद्धव साहेबांना मिळाला मी तुमच्या स्थानिकच्या प्रश्नावर जास्त येणार नाही कारण वैशाली त्यांनी फार त्याच्यावरती वेळ घालवला आणि त्या खूप विस्ताराने त्यावर बोलल्या साधारणतः अडीच वर्षाचा कार्यकाल उद्धव साहेबांना मिळाला फेक नरेटिव्ह फेक नरेटिव्ह सारखा गोंडस शब्द जे देवेंद्र फडणवीस वापरतात त्या देवेंद्र फडणवीसांनी खरंतर फेक नरेटिव्हचं महानिर्मिती केंद्र हे स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत ज्यांनी अनेक नरेटिव्ह इथे करण्याचा प्रयत्न केला त्या देवेंद्र फडणवीसांनी इथे एक त्यांच्या लावारी आणि भक्तुल्यांनी पंचवीस पैशाच्या हिशोबाने जे मेसेज त्यांनी एक गोष्ट सांगायला सुरुवात केली की मुख्यमंत्री पदाच्या काळात उद्धव साहेब घराच्या बाहेरच पडले नव्हते एक नरेटिव्ह कसं सेट केलं जातं बघा की उद्धव साहेब घराच्या बाहेर पडले नाही उद्धव साहेब कोणाला भेटले नाही उद्धव साहेबांचा काळ कोणता उद्धव साहेबांचा काळ होता वीस एकवीस बावीसचे चे पाच सहा महिने या वीस एकवीस या दोन वर्षामध्ये फक्त पाचोरा नाही फक्त महाराष्ट्र नाही फक्त भारत नाही अख्खं जग कोरोनाशी झुंज देत होत ज्या कोरोना काळामध्ये सबंध जगभरामध्ये सगळीकडे आपल्याला तीनच नियम सांगितले जात होते की कोरोनापासून वाचायचं असेल तर काय करावं लागेल दहा सेकंद हात धुत राहा तीस सेकंद हात धुत राहा हम्म डेटॉलने सतत सतत हात धुत राहा तोंडाला मास्क बांधा आणि गरज नसेल तर बाहेर घराच्या बाहेर पडू नका शक्य तेवढं तुम्ही तुमचं काम घरातून करा शक्य तेवढे मानवी संपर्क टाळा हे तीनच नियम होते ना हीच गोष्ट मोदी सुद्धा सांगत होते ना बावीस जानेवारी मला अजूनही आठवतो तो दिवस की जेव्हा त्यांनी जनता कर्फ्यू मांडला होता आणि त्या जनता कर्फ्यूचं पालन संबंध राज्याने आणि देशाने केलं होतं कशासाठी की कुणीही घराबाहेर पडायचं नाही अगदी लहान पोरांच्या शाळा ऑनलाईन भरत होत्या ना नाय आपल्याकडे लेकरांच्या शाळेच्या मोबाईलचे डाटे नव्हते भरायला आ? चार चार लेकरांची शाळा असतील मोबाईल एकच असायचा तरी सुद्धा आपण ऍडजस्ट करू करू लेकरांच्या शाळा केल्या ले केल्यान आपण दोन वर्ष अनेक लोकांनी ऑफिसच्या केल्या ऑनलाइन लोक बोलायची नातेवाईकांना भेटायचं असेल तर व्हॉट्सअप कॉल चालू होते अशा सगळ्या काळामध्ये या राज्याची काळजी घेतली ती कुटुंब प्रमुख म्हणून सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आणि त्यांना साथ दिली होती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी या दोन माणसांनी जे काम केलं ते काम केंद्रातलं सरकार हे भाजपचं सरकार आहे ते सरकार काँग्रेसचं नाही ते सरकार आमचं नाही आहे पण केंद्रातलं सरकार भाजपचं असताना सुद्धा भारत सरकारने ठामपणे सांगितलं की सगळ्यात चांगलं काम कोरोनाच्या काळात जर कोणाचं झालं असेल तर ते महाराष्ट्र सरकारचं झालेलं आहे ते उद्धव सरकारचं झालेलं आहे दोन वर्ष हा माणूस अहो रात्र काम करत होता आपल्याला आपल्या घरातल्या माणसासारखं त्या ऑनलाईन येऊन प्रत्येक गोष्ट सांगायचे असं करा तसं करा भाज्या टिकणाऱ्या विकत घ्या इथपर्यंत सांगायचे ते की बघा भाजीपाला आणायला सारखे सारखे बाहेर पडू नका कडधान्य वापरा डाळी वापरा त्याच्यात प्रोटीन असतं त्याच्यानं तुम्हाला ताकद मिळेल मोड आलेली धान्य खा किती बारीक बारीक गोष्टी ते समजावून सांगायचे एवढं बार काही ना आम्हाला कधी याच्या आधी कोणत्या नेत्याने सांगितलं नव्हतं कोरोना संपला पुढे काय झालं पुढे उद्धव साहेब आजारी पडले आजार पण इतकं भयंकर होतं मनक्याचा आजार जडला शरीराचा कुठलाही भाग हलत नव्हता माणूस मृत्यूशय्येवर गेला मृत्यूच्या दाडेमध्ये उद्धव साहेब होते आदरणीय रश्मी वहिनी कावऱ्या बावऱ्या झालेल्या त्यांच्या डोळ्यात काहूर आपला नवरा आपलं सौभाग्य आपलं कुंकू मृत्यूच्या दाडेमध्ये आहे आपली दोन लेकरं पंखा खाली घेऊन ती मावली टुकूर टुकूर टुकुर त्या यूच्या लाल दिव्याकडे बघायची की काय होणार आहे आपला नवरा जगेल की वाचेल तिच्या डोक्यात हे नव्हतं की सत्तेचं काय होईल मुख्यमंत्री पदाचं काय होईल त्या खुर्चीचं काय होईल कारण अमृता वहिनीमध्ये आणि रश्मी वहिनीमध्ये फरक आहे फरक आहे दोघींमध्ये त्या माऊलीला एवढंच बिचारीला पडलेलं की आपल्या नवऱ्याचं काय होईल आपल्या सौभाग्याचं काय होईल आपल्या नवरा आजारी आहे तो मृत्यूच्या आहे आहे तो मृत्यू झोपलेला काय करावं पण त्याच वेळेला मुख्यमंत्री साहेबांकडे उद्धव साहेबांकडे काय होत मुख्यमंत्री पद होत काय करायचं या मुख्यमंत्री पदाचं मग त्यांनी जवळची काही माणसं बोलावले काय करावं काय नाही मग एका माणसावर नजर गेली माणूस आला होता पोट भरायला म्हणून मुंबईत आला होता आधी पोट भरण्यासाठी रिक्षा चालवत होता रिक्षा चालवणं ही चांगली गोष्ट आहे ती कष्टाची गोष्ट आहे कारण रिक्षा चालवायला सुद्धा प्रचंड कष्ट लागतात आणि कुठलंही काम कमी जास्त नसतं प्रत्येक कामाचा एक मोठा सन्मान असतो मग ते शिवसेनेच्या शाखेवर यायला लागले बघता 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 शिवसैनिक झाले शाखा प्रमुख झाले शाखा प्रमुख झाल्यानंतर मग हळूहळू विभाग प्रमुख झाले मग नगरसेवक झाले मग महापौर झाले गटनेते झाले आमदार झाले मग नगर विकास मंत्री झाले आणि करता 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 उद्धव साहेबांचा स्वभाव भोळा साधा सरळ माणूस आणि मग काय करायचं तर मग दादांनी बहिणींनी सगळ्यांनी ठरवलं की चला आपल्या घरातला माणूस आहे आपल्या हातचे चहा पोहे खाल्ले मा साहेब मातोश्री मिनाताई ठाकरेंच्या हातचे चहा पोहे खाल्लेले आहेत तर चला विश्वास टाकूया मग या माणसावर आणि एक कागद सही करून दिला की राज्याचा कारभार करण्यासाठी कुणीतरी एक प्रतिनिधी पाहिजे एक एक नेता एक गटनेता म्हणून तो गटनेत्याचा कागद दिला खरंच हलक्यात घेतलं उद्धव साहेबांनी उद्धव साहेबांना त्याची काय म्हणजे हेच नव्हतं की असं काही पुढे होऊ शकतंय तो, तो कागद दिला साहेब आजारी आहेत ते मृत्यूशी झुंज देत आहेत आणि त्यांच्या आजारपणाचा गैरफायदा घेऊन देवेंद्र फडणवीसांनी फूस लावली आणि एकनाथ शिंदेना ज्यांनी आम्ही हलक्यात घेतलं होत त्या एकनाथ शिंदेनी गद्दारी केली समोरासमोर भिडला असतात लढला असतात तर निश्चितपणे तुम्हाला बोलायला तोंड राहिलं असतं इथे काहीतरी किशोर पाटलांच्या मंचावरून कुणीतरी शांतपण आणि तत्वज्ञान पाजलत होतो त्यांना ते माहिती असलं पाहिजे बंड कशाला म्हणतात उठाव कशाला म्हणतात उठाव तेव्हा म्हटले असते जेव्हा चाळीस आमदार उठले असते बाजूला गेले असते पत्रकार परिषद घेतली असती पत्रकारांना सांगितलं असतं की आम्हाला ही कार्यपद्धती मान्य नाहीये म्हणून आम्ही बाहेर पडत आहोत पण तसं केलं नाही चाळीस जण उठले आणि एक एक करून गुपचुप गुपचूप गुपचूप वाया सुरत गुवाहाटी रात्रीच्या गेले तुम्ही अशा उंच माथ्याने माथ्याने का का बोलला नाही तुम्हाला तोंड झाकावं लागलं आपण बोललो त्यांनी तोंड झाकलं म्हणून आपण बोललो नाही आपली बोलली आपली अमृता वहिनी बोलल्या अमृता वहिनी सांगितलं हे देवेंद्रचा सा, होडीबिडी घालायचा आणि गॉगल विगल घालायचा आणि <laughs> जवळजवळ होडी घाल आणि गॉगल घातली की जवळजा तो रात्री अपरात्रीच जायचा रात्रीच जायचा माणूस अंतर तू जर रात्रीला जायचा तर मी म्हणायची कुठे देवेंद्र आपण बोललो का हे कुणी सांगायचं हे त्यांनीच सांगितलं का तुम्हाला रात्रीच्या अंधारात जायची गरज पडली तुम्ही होता होता तुम्ही तुम्ही उठाव करणारे होता तर तुम्ही रात्रीच्या अंधारात कसे गेलात तुम्ही रात्रीच्या अंधारात गेलात कारण तुमच्या पोटात पाप होत कपट होत कारस्थान होतं षडयंत्र होत तुम्ही गद्दारी करणारे होतात तुम्ही विश्वासघात करणारे होतात तुम्ही पाठीत खंजीर खुपसला होता होय हो एकनाथ शिंदे जी तुम्हाला उद्धव साहेबांनी खरंच हलक्यात घेतलं तुमच्या सारखा माणूस एवढी गद्दारी करू शकतो आणि पाठी खंजीर खुपसू शकतो याची उद्धव साहेबांना कल्पना नव्हती मग ते आता पिक्चर काढायला लागले धर्मवीर आमका ढमका काय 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 का, का, पिक्चर आम्ही पण पिक्चर काढणार होत आम्हाला एक सत्ता आल्यावर पिक्चर काढायचा आहे आमच्या लहानपणी